Baramati कुणाची, मोठ्या साहेबांची की अजितदादांची, या प्रश्नाचं उत्तर आज मतपेटीतून मिळालं. बारामतीकरांनी सुनेला नाकारत मुलीला म्हणजेच सुप्रिया सुळेंना पसंती दिली. राज्यातील सर्वाधिक प्रतिष्ठेची लढाई ही सुप्रिया सुळेंनी जिंकली. त्यामुळे बारामतीच्या अटीतटीच्या लढाईत काकांनी पुतण्याला धोबीपछाड देत आपणच बारामतीचे बॉस असल्याचं सिद्ध केलं. बारामतीतील पराभव हा अजित पवारांसाठी मोठा धक्का आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार आणि Sharad Pawar यांचा पहिला सामना झाला तो त्यांच्या होम ग्राउंडवर बारामतीमध्ये. अजित पवारांनी शरद पवारांशी थेट पंगा घेत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पत्नी सुनेत्रा पवार यांचीच उमेदवारी जाहीर केली. अजित पवारांच्या निर्णयाला त्यांच्या कुटुंबियांनीही विरोध केला. पवार कुटुंब सुप्रिया सुळेंच्या प्रचारात सहभागी झालं. पण दुसरीकडे भाजपनं मात्र पवारांना घेरण्याची एकही संधी सोडली नाही. जे नेते अजित पवारांच्या विरोधात होते त्यांना स्वतः देवेंद्र फडणवीसांनी सोबत घेतलं. हर्षवर्धन पाटील, विजय शिवतारे यांना प्रचारात दाखल केलं. स्थानिक पातळीवर अजित पवारांचा दबदबा असल्यानं अनेक छोटे मोठे नेते अजित पवारांच्या गटात दाखल झाले. मात्र जनतेच्या मनात दुसरंच होता. शरद पवारांनीही डाव टाकायला सुरुवात केली. आपले जुने भिडू सोबत घेतले. अनंतराव थोपटे, चंद्रकांत तावरे या विरोधकांच्या भेटी घेत त्यांना सोबत घेतलं. प्रतिष्ठेच्या लढाईत Sharad Pawar वरचढ ठरले. सुरुवातीपासून आघाडीवर असलेल्या सुप्रिया सुळेंचा एक लाखांपेक्षा जास्त मतांनी विजय झाला. पक्ष चिन्ह सोबत नसताना पवारांचा हा विजय अधिक झळाळून आला.